माजी सभापती शंकररावजी बोरुडे, तालुक्याचे अध्यक्ष आपल्या विजय संपादन करून हॅट्रिक करून आपल्या सर्वसामान्य जनतेला विकासाचं पर्व पुन्हा सुरू करून दिलं आणि या शहरासाठी या शहराच्या चेहरा मोहरा बदलला, या हिंगोली जिल्ह्याचं नावलौकिक महाराष्ट्रात केलं, ज्यांनी आणि आज पण जर परभणी जिल्ह्याला जायची वेळ आली आणि हिंगोलीमध्ये जर आपण बघितलं तर परभणीपेक्षाही हिंगोलीचं आहे. एकमेव कारण आपले सत्कार मूर्ती, आपल्या विधानसभेचे भाग्यविधेते, सर्वसामान्य जनतेची नाळ असलेले लोकप्रिय आमदार माननीय तानाजीराव मुटकुळे साहेब यांचा हिंगोली शहराच्या वतीनं युवा मोर्चा असो, फादरवाडी असो, सर्वांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि अवघ्या दोन मिनिटात हा कार्यक्रम चालू होणार आहे. या ठिकाणी सत्कार मूर्ती फेटा बांधून या ठिकाणी स्वागत होणार आहे.
इथं बसा गुरुजी.
मी या ठिकाणी आपल्या हिंगोली शहराचं नावलौकिक ज्यांनी केलं आणि साहेबावर प्रेम करणारी मंडळी शहरातली, हा भव्य नागरी सत्कार शहराच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या हिंगोली शहराच्या वतीने युवा मोर्चाच्या पदाधिकारी व फादर बॉडीतील पदाधिकारी यांना मी विनंती करतो, या ठिकाणी दोन सत्कार होणार आहेत. एक हिंगोली शहराच्या वतीनं युवा मोर्चा आणि